तर गुड मॉर्निंग मित्रांनो, स्वागत आहे पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओवरती. आणि आज सकाळी आम्ही आता आवरून जरासं बाहेर चाललो आहे, कारण की सकाळी कामावरनं येताना मला ह्या वाटत अशा छोट्या छोट्या कुंड्या दिसल्या आणि त्या आम्ही घ्यायचं बरेच दिवस ठरवत होतो आणि आज मला गाठ पडल्या, स्वस्तात मिळाल्या म्हणून ह्या अशा घेतल्यात आणि वेगवेगळ्या कलरच्या 7 अशा कुंड्या घेतल्यात आणि त्या भारी बाल्कनीत लावायला, हँगिंग असं अडकवायला एक नंबर वाटणार आहेत. मला आवडल्या, मी पटकन घेतल्या. तर आता आम्ही बाहेर चाललो आहे. तर बाहेर म्हणजे कुठं, तर आणलेल्या कुंडीत आता छोटी छोटी रोपं बघायला आम्ही चाललो आहे. प्रियाचं आवरलं आहे, मी रेडी आहे आणि आता आम्ही निघतो. बाहेर पण आमच्या अशी छोट्या छोट्या कुंड्या वहिनीने आणून ठेवलेल्या आहेत, तशाच आता आम्ही पण आणतो, छोटं छोटं काहीतरी मिळते बघून. तर चला मित्रांनो, ऊन भरपूर लागायला लागले आणि माझा असा हेअरकट तापायला लागला आहे. बाहेर आमच्या इथं काकाने त्यांची छोटीशी बाग केली आणि तिथं आता डाळिंब पण लागल्यात, हिरवीगार आहेत आता. ही अशी आमची इथं कार लावली आम्ही सावलीला आणि कार आमची केल्या कावळ्याने घाण घेस. तर लय काय आता हे करत बसणार नाही, झाडतो फक्त, प्रियाला झाडायला लावतो जराशी, है नाही व्यायाम होतो. उगाच म्हटलं प्रियाला काय झाडाय वगैरे लावत नाही. तर चला आपली कार वगैरे झाडून झाल्या. व्हिडिओ जरा पळवतो पटपट, म्हणजे आपल्याला जायचं पण आहे आणि व्हिडिओ पण छोटा करायला लागतोय, कारण की यूट्यूबला फेसबुकला आता पहिल्यासारखं मोठं व्हिडिओ चालत नाही. चला निघूया. तर फायनली आम्ही आत्ता फुलेवाडीच्या पहिल्या फाट्यापाशी पोचलोय. पहिला फाटा का दुसरा फाटा आता म्हणायचा याला, तिथं पोचलोय आम्ही. आणि इथं असे छोटंसं त्यांचं गार्डन आहे, काय म्हणायचं या गार्डनला, पॉली हाऊस काय म्हणतात त्याला, ते आहे. आणि इथं अशी मस्तपैकी झाडं वगैरे लावलेले आहेत. तर गाडी आता लावून घेतो, पहिल्यांदा गाडी लावून घेतो आणि बघतो काय काय आहे, कुठली कुठली फुलं म्हणजे फुलाची झाडं आहेत, मला पण माहिती नाही. या अशा बरण्या ठेवल्यात चटणीच्या ऐकायला, तुम्हाला चटणीला बरण्या पाहिजे असतील तर इथं मिळतील बघा, या इथं फुलेवाडीजवळ. आणि ही अशी फुलांची झाडं आहेत, वेलांची वेल आहेत, परत ही कुठलं फुलं आहेत काय माहिती नाही, यांची नावं मला काय माहिती नाहीत, पण आहेत आणि दिसायला पण भारी आहेत. बघूया यात आता प्रियाला कुठल्या आवडतात त्या प्रमाणे घ्यायचे. आणि छोटीशी आता आपण कुंड्या आणल्या त्यात बसायसारखी घ्यायची. तर फायनली आम्ही झाडं घेऊन झाल्यात. आता मला 2 पामची झाडं पाहिजे होती, बारकी बारकी चांगली बघून 2 पामची झाडं पण त्यांना काढायला लावलीत आणि मस्त आहेत झाडं पण. मला पामची झाडं पाहिजे होती कारण की मी आधीच ठरवलं होतं आणि प्रियानं कुठली घ्यायची आहेत ही तिनं आधीच घरातनं ठरवून चाललेली आणि तिथं गेल्यानंतर मग काय वेगळंच. ही आता आम्ही छोट्या अशा 2-3 कुंड्या घेतल्यात, बघू. तर फायनली सगळा काजाबोजा आवरून आम्ही आता घरी आलोय आणि ही अशी इथं झाडं ठेवल्यात. घरात झाडं ठेवल्यावर जरा बरं वाटायला लागले. आता यासनी मातीच्या कुंड्या वगैरे करून हे करतो, बाहेर अडकवतो मी स्वतः, प्रियाची मदत घेतो. आणि व्हिडिओ इथंच थांबवतो. व्हिडिओ आवडला तर मात्र लाईक करा आणि माझ्या चॅनलला फॉलो करायला विसरू नका.